लाडक्या बहिणींनो, धक्कादायक बातमी. लाडकी बहीण योजनेत काम करण्यास अंगणवाडी सेविकांनी थेट नकार दिला आहे. EKYC करूनही पैसे खात्यामध्ये आले नाहीत आणि आता सरकार म्हणतंय घरोघरी फिजिकल व्हेरिफिकेशन होणार, पण हे काम करायला अंगणवाडी सेविकांनी नकार दिला आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांची प्रत्यक्ष म्हणजे फिजिकल पडताळणी करण्याचे आदेश देण्यात आले होते. म्हणजे ज्या लाडक्या बहिणीची EKYC चुकलेली आहे त्या लाडक्या बहिणीचं फिजिकल व्हेरिफिकेशन होणार होतं. म्हणजे ज्या लाडक्या बहिणीची EKYC चुकलेली आहे त्या लाडक्या बहिणीची पुन्हा पडताळणी होणार होती. पण आता मात्र अंगणवाडी सेविकेच्या संघटनेने आम्हाला हे काम देऊ नका म्हणून असं थेट पत्र महिला व बाल विकास विभागाला दिलं आहे. ही बातमी टाइम्स ऑफ इंडियानं दिलेली आहे. सेविका म्हणतात, आधीचं मानधन मिळालेलं नाही, एका अर्जामागे 50 रुपये देणार होतो ते पण नाही, मग आता पुन्हा नवीन काम का, असा थेट सवाल त्यांनी केला आहे. सेविकाचं स्पष्ट म्हणणं आहे, EKYC दरम्यान महिलांचं एकदा व्हेरिफिकेशन झालेलं आहे आणि आम्ही पुन्हा घरी गेलो तर महिलांची नाराजी आमच्यावरच निघल, म्हणून फिजिकल पडताळणीस नकार दिला आहे. आता प्रश्न असा आहे की अडकलेला हप्ता कधी मिळणार आणि व्हेरिफिकेशन कोण करणार आणि 17वा, 18वा, 19वा हप्त्याचं पुढं काय, असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. लाडक्या बहिणींनो, ही बातमी प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचली पाहिजे. लाडक्या बहिणींनो, आज इथंच थांबू. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा लाडक्या बहिणींनो. आणि लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन अपडेट घेऊन. नमस्कार.